आता डोंगराड गेला सूर्य परत दिसेल, पण माती आड गेला तुमचा बाप तुम्हाला परत कधी नाही दिसणार. पण सांगू तुम्हाला, तुमच्या बापानं काय कमवलं हे मी नाही सांगू शकत, तुमच्या बापानं काय कमवलं हे मी नाही सांगू शकत, पण आज मी खरं सांगेल, तुमच्या बापानं खरी आल्या आयुष्यात माणसं कमवली, याच्यापेक्षा काय लागतं महाराज. बाप गेलाय, प्रेमाचा धागा गेला, तुटला आयुष्याचा दोरा, बाप नावाचा आधार निघून गेला. आज त्या माऊलीच्या अंतकरणाला झालेल्या वेदना, अरे महाराज, ज्याच्या घरामध्ये लाईट आहे त्याला त्या अंधाराची काय किंमत कळणार आहे. आज 5 वर्ष निघून गेले बोल बोल करता. एक आदर्श शिक्षक महाराज आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या अमृतानं त्या ठिकाणी महाराज आदर्श बनवणारे शिक्षक आज निघून गेलेले. संजय सरांबद्दल काय बोलावं महाराज, एक आपुलकीचा प्रेमाचा माणूस, विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांबरोबर महाराज आपुलकीनं बोलणार हे व्यक्तिमत्व होतं. बिचाऱ्या सरांनी कधी कोणाची निंदा केली नाही, कधी कोणाचं वैर केलं नाही, कधी कोणाचा अपमान केला नाही. पण एवढ्या कमी दिवसात सर तुम्ही निघून गेलात. खरं सांगू, आज आलेला समाज 2 मिनिटं सुखात सहभागी आहे, पण ती श्रद्धाताई कायम पांडुरंगाला हात जोडते, अण्णा का सोडून गेलात आम्हाला? अरे तो आमचा भैया अण्णा सर 5 वर्ष झाली, पण 5 वर्षापासून सुद्धा आज तुमची आठवण सगळ्या लोकांना येते. अण्णा अहो महिन्यापासून भैया तयारीला लागलाय, माझ्या बापाचं श्राद्ध करायचंय, महाराज तुम्हाला यावं लागन बर का, अण्णा तुम्हाला यावं लागन बर का, मावशी तुम्हाला यावं लागन बर का. अण्णा तुम्ही निघून गेला, पण तुमच्या भैयाला आता पप्पा म्हणायला कोणी नाही राहिलं. अरे ज्या माऊलीच्या डोक्यावरचा कुंकू निघून गेलं, त्या माऊलीच्या अंतकरणाला किती वेदना विचारा. अरे काही काही लोक इथं अशी बसलेली आहे, बापाचा फोन आला की बापाचा फोन कट करून टाकतात, आणि काही काही लोक अशी बसलेली आहे, अरे बापाचा फोन येतो पण त्या ठिकाणी महाराज बापाचा फोन यायची वाट पाहतात. काही काहींना बापाचा फोन नाही येत रे. आज आमची श्रद्धाताई, दिवाळीचा सण आला बाबा, दिवाळीचा सण आला बाबा, असं वाटू राहिलं बॅनर मध्ये आमचा बाप नाही बसला आमच्या सानिध्यात आहे. अरे त्या माऊलीच्या जीवनातलं कुंकून पुसलं, त्या धर्मपत्नीला विचारा रे पतीचं महत्व काय आहे, जिने 9 महिने 9 दिवस कुशीमध्ये वागवलं, अरे हाडाचा पेनकोट रक्ताची शाई करून काबड कष्ट केले, त्या हिराबाई सारख्या माऊलीला विचारा रे लेक गेल्याचं दुःख काय आहे. पांडुरंगा काय पाप केला, का घेऊन गेला माझ्या संजूला? म्हणून दुःख व्यक्त करणाऱ्या सुखदेव दादाचे डोळे बघा कधीतरी.
अरे बापासारखा देव माणूस या जगात नाही रे कुणी. अरे भूक त्याला लागते, जेवण तुम्हाला असतं, काटे त्याच्या पायाला टोचतात, चप्पल तुम्हाला असते. आयुष्यभर दिवाळीच्या सणाला फाटलेल्या कपड्यानं गावात हिंडतो, पण लेकरा बाळासाठी नवे नवे कपडे घेतो, त्याचं नाव बाप आहे. इथं आज एवढे लोक आली ना पुण्यस्मरणाला पाचव्या, इथले 5% लोक अशी आहे का स्वतःच्या बापाशी बोलत नाही रे, स्वतःच्या आईशी बोलत नाही रे. अरे काय पाप केलं रे त्यांनी. अरे अरे स्वतः उपाशी राहतात रे मायबाप लेकरा बाळासाठी. मायबापाला कधीच म्हणू नका काय केलं तुम्ही आमच्यासाठी. ए तायडे, ए मावशी ऐक ना ग, तुला विचारतो ग. ए तायडे ऐक ना ग, ए मावशी ऐक ना ग, दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत? ए मावशी हक्काचा चपला सोडणार उमरा कुठपर्यंत? दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत? अरे हक्केनं मायेनं पांघरून घालणार नातं कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात बाप जिवंत आहे तोपर्यंत लेकीच्या सगळ्या आनंदाला पुरवणारा फक्त आणि फक्त बाप असतो महाराज. जीवनातला बाप गेला ना, आपुलकीनं जीव लावणार या जगात कुणी नाही. अरे 5 वर्ष झाली सगळे पाहुणे रावळे येत आहे, सरांवर प्रेम करणारे शिक्षक आले, सरांवर प्रेम करणारे नातेवाईक आले, तुम्ही 2 मिनिटं सुखामध्ये राहणारे. पण महाराज शेवटी भाऊ मी आहे ना तुझ्यासाठी म्हणणारा बाप आमच्या आता त्या ठिकाणी महाराज विवेकानंदाला दिसणार नाही. तायडे फार मोठी हो, फार मोठी हो, किती पैसा लागला शिक्षणाला तर मी पुरवेल, हा म्हणणारा बाप आता तिला दिसणार नाही.
मध्ये माया त्याच्या काळ्या मेघवानी,
वा
मध्ये माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातले पाणी,
दाखविना कधी कोणा डोळ्यात
झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, त्यामध्ये आसो त्याच्या कणा वाकला, घडीभर तो तांब जरा ऐक त्याची धापर, घडीभर तो तांब जरा ऐक त्याची धापर.
लई
लई अवघड आहे गड्या, उमगाया बापरे, उमगाया बापरे, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापरे, उमगाया बापरे,
आहे तोपर्यंत नाही कळत रे, आहे तोपर्यंत लोकांना नाही कळत बाप. ज्या दिवशी बाप निघून जातो, अरे मायेचं पांघरून निघून जात. आपुलकीनं बोलणार या जगात कोणी नाही भाऊ. काळजी घे म्हणणारा फक्त बाप आहे भाऊ. अरे आपुलकीनं राहत जा, वाईटाच्या संगतीत राहू नको, जीवनाचं चांगलं झालं पाहिजे हा विचार करणारा फक्त बाप आहे. एक वाक्य सांगू माऊली तुम्हाला, ऐका बरं का सगळे लोक, ऐका ऐका ऐका. या जगात फक्त तीनच लोक आपली आहे. सगळं जग भामटय, सगळं जग लबाड आहे. अरे वेळ आली ना, कुणीच कोणाचं नाही या जगात, कुणीच कोणाचं नाही. निस्वार्थपणाचं प्रेम करणारे फक्त तीन लोक आहे. पहिली गोष्ट आपली जन्मदाती आई आपली आहे, दुसरी गोष्ट जन्मदाता बाप आपला आहे, आणि तिसरी गोष्ट पंढरपूरचा पांडुरंग आपला आहे. तीन लोक जर सोडले ना मावशी, या जगात आपुलकीनं कोणी प्रेम नाही करत. अरे 5 वर्ष झाले लागोपाठ दर दिवाळीला सण येतोय, पण महाराज सणाचा आनंद जो बाप होता ना तसा आनंद आता लेकरांना येत नाही महाराज. सरांचा स्वभाव असा होता, कधी कोणाची निंदा केली नाही, कधी कोणाचं वैर केलं नाही, कधी कोणाचा अपमान केला नाही, कधी कोणाला जाणून बुजून अडचणीत आणलं नाही, कधी कोणाला वाईट वक्त बोलले नाही. अरे आपली लेकरावर जसे बापासारखं प्रेम भाव सर करायचे, तशा विद्यार्थ्यांवरती सुद्धा सर मायेचं पांघरूण घालून आपलीच लेकरं आहे. एखाद्या विद्यार्थ्याला फीची अडचण असेल, एखाद्या विद्यार्थ्याला पेन नसेल, एखाद्या विद्यार्थ्याला वही नसेल, तर महाराज हे सर आपुलकीनं जवळ करून मायेनं कुरकाळायचे. असा प्रेमाचा माणूस आमच्या तुमच्यातून निघून गेला. पण एक सांगू का ग श्रद्धाताई, ऐक, ए ए विवेकानंद दादा भैया ऐक रे ऐक, जिथं उभा आहे ना तिथून ऐक. ए राजा, आता डोंगराड गेला सूर्य परत दिसेल, पण माती आड गेला तुमचा बाप तुम्हाला परत कधी नाही दिसणार. पण सांगू तुम्हाला, तुमच्या बापानं काय कमवलं हे मी नाही सांगू शकत, तुमच्या बापानं काय कमवलं हे मी नाही सांगू शकत, पण आज मी खरं सांगेल, तुमच्या बापानं खरी आल्या आयुष्यात माणसं कमवली. याच्यापेक्षा काय लागतं महाराज? माणसानं आल्या आयुष्यात किती पैसा कमवला महत्वाचं नाही. अरे गेल्यानंतर 4 जणांच्या डोळ्यात जर आमच्याविषयी पाणी आलं तर हीच खरी आम्ही कमवलेली माणुसकी आहे. ए बाळा, ए भैया, ए श्रद्धाताई ऐक ना ग, मी तुम्हाला सांगतोय बरं का ग मावशी. ए तायडे, ए ताई ऐक ऐक, आता तुला ना ग, आता बाबा म्हणायला कुणी नाही राहणार. आजपासनं तुझा भैया तुझ्यासाठी तुझा बाप असेल बघ पुरी, तुझा भैया तुझ्यासाठी तुझा भाऊ असेल बघ. अगं भैयाकडे जर पाहिलं ना, तो फार फार प्रेमळ झालेला आहे. सगळी लोक त्याला मानतात. जेवढा तुझ्या बापाला मान होता तेवढा तुझा भैया दादाला मान येत तायडे. मी तुला शब्द देतो, तुझा भैया तुला कधीच काही कमी पडू देणार नाही. सांगेल मी तुला ताई, तुम्हा बाळांना बाप नाही राहिला, पण ती आई जी आहे ना, ती माऊली ना तुमची, जिनं तुम्हाला जन्म दिला, ती आई तिच्या मरेपर्यंत डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका. ती तुमच्यासाठी बापही बनेल आणि ती तुमच्यासाठी आईही बनेल. तिच्यासारखे उपकार या जगात कुणी नाही करू शकत. फक्त एक विनंती करतो तुम्हा सगळ्या पाहुण्यांना, आमच्या भैयावरती आणि आमच्या त्या श्रद्धाताईवरती प्रेम करा, बाकी त्यांना काय नाही लागत. पोरांनो, मरेपर्यंत ती आईला कोणती गोष्ट कमी पडू देऊ नका. कमराला पदर खाऊन ती तुमच्यासाठी खंबीरपणानं उभी राहील. ए ए आज आमच्या संजू दादाची बहीण आली, बहीण. ए तायडे, दिवाळीचा सण आला असेल का 5 वर्षानं? ताई दिवाळीला ये म्हणणारा आता भाऊ तुला परत कधी दिसणार नाही ताई. ए तायडे ऐक ना ग, ए ए ए ए ताई तुला सांगतो ऐक ना ग, भाऊ लई प्रेमळ असतो ग. भांडणं होत असतात, वाद होत असतात, दुःख देत असतो, पण आपुलकीनं जवळ करतो, त्याचं नाव भाऊ असतं बरं का ग. ए दादा, ए संतोष दादा ऐकणारे, शेवटी रक्ताचा भाऊच रक्ताच्या भावासाठी धावून येतो. वेळ आली ना, प्रसंग आला ना, आपलाच भाऊ आपल्यासाठी धावून येतो. भावा भावात वैर करू नका रे, रक्ताचे नाते तोडू नका रे. थोड्या दिवस राहायचंय, प्रेमानं राहा रे, आपुलकीनं बोला रे. त्या माय बापाला जीवनामध्ये कधी दुःख देऊ नका रे. तुकाराम महाराज सदाई वैकुंठ गमनाला चालले. महाराज देव न्यायला आला आणि तुकाराम महाराजाला देव म्हणतोय, तुकाराम महाराज आता वेळ कशाला लावता?
वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो,
वा वा.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आणि म्हणून महाराज तुकोबरा वैकुंठ गमनाला चालले, आम्ही जातो आमुच्या गावा.
आम्ही जातो आमुच्या गावात, आम्ही जातो आमुच्या गावात,
वा वा.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा.
आमुचा राम राम गावा, आमुचा राम राम राम.
आमुचा राम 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 राम.